वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे जलजीवन मिशन प्रशिक्षणाचे आयोजन जिल्हा परिषद वर्धा व सद्भावना ग्रामीण विकास संस्थाद्वारे करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन गावातील सरपंच नितीन चंदनखेडे यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. यावेळेस कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रवीण प्रशिक्षक भावराव मेघावत यांनी केले. उपस्थितांना जलजीवन प्रशिक्षणाबाबत सविस्तर व पूर्ण पारंगत माहिती दिली गेली. यानंतर गावातील सरपंच नितीन चंदनखेडे यांनी उपस्थित अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य यांना जलजीवन कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती दिली व आढावा दिला व आढावा घेण्यात आला. आपल्या गावात सुद्धा जलजीवन मिशन योजनाचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ते प्रत्येक घरोघरी नळ देणे सुरू आहे. याचा लाभ गावातील नागरिक बांधवांना देण्यात यावा असे यांनी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे संचालन दत्तात्रय दिवटे, ग्रामविकास अधिकारी यांनी केले. यावेळेस अलीपूर सर्कलमधील अंगणवाडी सेविका, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होत्या.
नमस्कार, मी भाऊराव मंगळू मेघावत, प्रवीण प्रशिक्षक, यशदा पुणे. मी इथे जलजीवन मिशन अंतर्गत कार्यशाळेकरता अल्लीपूर इथे आज कार्यशाळा झालेली आहे आणि ही जी कार्यशाळा आहे ही सद्भावना ग्रामीण विकास संस्था वर्धा यांच्यामार्फत ही कार्यशाळा झालेली आहे. आणि या कार्यशाळेमुळे मध्ये सन्माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, आशाताई, अंगणवाडी सेविका, ग्रामीण पाणीपुरवठा स्वच्छता समितीचे संपूर्ण सदस्य, बच बचत गटाचे सदस्य, अध्यक्ष, सी आर पी या सगळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. आणि आज अशा प्रकारे ही कार्यशाळा ग्रामपंचायत अल्लीपूर येथे ही कार्यशाळा घेण्यात आलेली आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश ढोक, प्रवीण प्रशिक्षक, यशदा पुणे. आज अल्लीपूर येथे जलजीवन मिशन अंतर्गत प्रशिक्षण घेण्यात आले. हे प्रशिक्षण पंचावन्न लिटर प्र प्रत्येक व्यक्तीला जे शुद्ध आणि स्वच्छ पाणी दिलं गेलं पाहिजे या उद्देशाने दिलं गेलं आहे ग्रामपंचायत लेवलवरती. या प्रशिक्षणाला गाव ग्रामपंचायत लेवलवरचे म्हणजे स अल्लीपूर सर्कलचे अनेक सरपंच, अंगणवाडी सेविका आणि ग्रामपंचायत समितीचे सदस्य आणि ग्रामीण पाणपुरवठा पाणीपुरवठा समितीचे सदस्य उपस्थित होते. विशेषतः या योजनेमध्ये नळ नळाची व्यवस्था, न वितरण प्रणाली, पाण्याची टाकी, पंप हाऊस ह्या ज्या काही टेक्निकल गोष्टी आहे, ह्या टेक्निकल विषयी लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा मुख्य उद्देश होता. ही प्रशि हे प्रशिक्षण सद्भावना ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने आणि जिल्हा परिषदेच्या वतीने राबवण्यात आले होते आणि या प्रशिक्षणाला प्र प्रशिक्षणार्थीकडून उत्स्फूर्त असा सहभाग दिसला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सौ सपना प्रवीण राऊत, ग्रामपंचायत सदस्य अल्लीपूर. आज अ, जल जीवन मिशन नळ पाणी पुरवठा योजनाचे संचालन व देखभाल दुरुस्ती याविषयी आज इथे प्रशिक्षण ठेवले होते अ, अल्लीपूर सभागृहामध्ये. आणि अ, सरांनी जे आम्हाला प्रशिक्षण दिलं ते उत्तम प्रकारे आम्हाला म्हणजे असं समजेल खेळाच्या माध्यमातून आणि अ, असे सगळ्या माध्यमातून त्यांनी आम्हाला खूप अ, चांगल्या प्रकारे सांगितले आहे. धन्यवाद.
Maharashtra T V twenty four करिता प्रतिनिधी सतीश काळेची रिपोर्ट, वर्धा.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।